कुणावर विश्वास ठेवावा की न ठेवावा हा एक प्रश्नचिन्ह निर्माण झालाय.
हं. पण मग शिरसाट साहेब, तुमच्याच मागे कशी बरं लागते ही सगळी आरोपांची मालिका? म्हणजे मी आता आहे, मी सगळं मगाशी आम्ही रिसर्च करतो तुमच्या इंटरव्ह्यूच्या आधी, तर फारच तुमच्या मागे म्हणजे आम्ही बघतो गेले काही दिवस एक ना एक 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 सुरू आहे. यादीने जाऊया, पण कोण मागे लागलाय का तुमच्या?
मागे बघा एक कमलेजी, एक सांगू का, आपण काम करत असताना जेव्हा काम करतो ना तर एक आपलं एक चांगलं किंवा वाईट नाव होऊ शकतं,
हां. हं. हं.
किंवा आपण एखाद्याची वाजवतो ना मग त्या टायमाला दुश्मन सुद्धा तयार होतात आणि मग हे गृहीत धरून चालावं लागतं की आपले दुश्मन तयार झालेली आहेत.
हं. हं. हं.
मग कुठंतरी आता याला खिंडीत पकडायचं, याचा आवाज कुठेतरी दाबायचा, याला कुठेतरी डॅमेज करायचं, हे सगळे प्रकार होतील ना.
हं. हं.
परंतु होताना आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की तुम्ही दाख करताना त्याला ठामपणे राहणार का मजबूतीने राहणार.
हं.
माझ्यावर आरोप जो कोणताही केला असेल मी त्याचं स्पष्टीकरण देतो, त्याने त्याचं स्पष्टीकरण द्यावं.
हं. हं.
तुम्ही त्या आरोपावर ठामही राहत नाही ना.
हं.
मग ती काय होती का एक दिवसाची बातमी चालते, त्याच्यानंतर त्याच्या रील्स चालतात, मग आपण काहीतरी केलंय आणि आपण कुठेतरी गुन्हेगार आहोत अशी प्रतिमा तयार करायचा प्रयत्न केला जातो.
हं. हं.
आरोप करणारा बाजूला राहतो, तो तो म्हणतो की बघा मैंने तो उसकी पोल खोल दिया.
हं.
सांग ना काय केलं त्याच्यात, दाखव ना काय झालं त्याच्यात.
हं.
दाखवायचं नाही, बोलायचं, अर्ध्यावर सोडून द्यायचं. आता ही प्रॅक्टिस झालेली काही लोकांची आणि ह्याला राजकारणातले दलाल म्हणतात.
हं.
एकच शब्द आहे त्यांच्यासाठी, राजकारणातले दलाल.
हं.
दलाली करून पोट भरणारे लोक अशा प्रकारे नसता. एखादा जर आरोप केला ना त्याचा पूर्ण पिछा करा
हं.
आणि दाखवा का हा आरोपीच आहे, हा चुकीचाच आहे, हे दाखवायची हिंमत तरी ठेवा ना, मग आपण त्याला मानू.
हं. हं. पण शिरसाट साहेब, तुम्ही म्हणतात मग हे तुमच्यावरती आरोप करणारे काय, तुम्ही त्यांना जो शब्द वापरताय, ही मंडळी कोण आहेत नक्की?
आता आपल्याला दिसत आहेत
नाही नाही, पण मग तुमच्याच
आबा, हे बघा, सुरुवात कोणी केलेली आहे?
हं.
आम्ही जेव्हापासून, आता तुम्हाला पुन्हा माग थोडं बॅक जावं लागतं की आता आम्ही उठाव वगैरे केला, मग त्याच्यामध्ये जे काय तीन चार जण होतं त्यातला एक प्रमुख पैकी मी एक होतो.
हं. बरोबर.
आता एकनाथ शिंदेला तुम्ही साहेबांना तुम्ही पाहतायत, रोज सकाळी उठलं की eknath shinde साहेब, दुपारी eknath shinde साहेब, झोपताना eknath shinde साहेब, मेळावा असला eknath shinde साहेब, मराठीचा विषय असला eknath shinde साहेब, अमित शहाला भेटायला गेला eknath shinde साहेब.
हं.
कंटिन्यू फोकस, एकच टार्गेट.
हं. हं.
त्याच्यानंतर त्या फळीमध्ये एक आम्ही पण होतो.
हं.
मग आम्ही हे सर्व एकत्र आल्यामुळं गेलेली सत्ता, त्याचं असलेलं दुःख, आताही तुम्ही पाहिलं असेल परवाचा त्यांचा मेळावा, माझी खुर्ची हिसकली, माझी सत्ता हिच खेचून नेली, हे आजही त्यांची जखम भळभळते.
हं. हम्म.
आणि त्याच्यामुळं त्यांची जे असलेले चोपदार भालदार चोपदार जे आहेत ना, मग आम्ही त्यांच्या मागं लागलो, असं एक चित्र रंगवायचा प्रयत्न करतात की साहेब <clears throat> आपण त्यांना सोडायचं नाही, मग काहीतरी बडबड करणे आणि त्याचा आउटपुट झिरो असणे, म्हणून ते आजपर्यंत सक्सेस झाले नाही.
हम्म. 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 हम्म.
आम्ही जी काही मुवमेंट चालवली त्याच्यात सक्सेस झाल्यामुळं ते दुःख आजही त्यांना लागू नये.
पण मग संजय शिरसाटच का? त्यात तर एवढे चाळीस आमदार होते, संजय शिरसाटांच्याच मागे का लागले? आता बघा, मी तुमच्याकडे आता एक एक, अ, तुमच्यावर सगळ्यात पहिले, अ, आता हे आजचा आता व्हिडिओचा झाला आरोप, त्यात तुम्ही म्हणतात की तो नाही, आणि बाय the way तो व्हिडिओ अजून आहे ट्विटरवरती, तुम्ही म्हटलं.